दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज्ञा मोठी आहे, अत्यंत महत्त्वाची आहे. ह्या जन्मात आपण आपले असंख्य पापाचं निवारण करायचं सामर्थ्य भगवंतांनी ह्यामध्ये दिलं आहे. त्यामुळे ह्या आज्ञेचा आपण सर्वांनी विचार करून ह्याचा लाभ घ्यायला हरकत नाही. गुरुआज्ञा, गुरुवार दिनांक 5/7/2018, वेळ 7 वाजून 9 मिनिटं. या युगामध्ये निश्चयी गुरुभक्तीतून, गुरुस्मरणातून व गुरुसेवेतून पूर्वसंचित व पूर्व पापाचा नाश होणे शक्य आहे. पूर्वसंचित बी संपलं जातं आणि पूर्व पाप बी संपवायचं सामर्थ्य आहे. अन्यथा अशा पूर्व पापाच्या फळानुसार व पाप कर्मानुसार असंख्य अशा योनीचे, असंख्य अशा जन्माची फलप्राप्ती होत असते व असंख्य अशा दुःखाची व संकटाची फलप्राप्ती मनुष्यास प्राप्त होते. या सर्व गोष्टीचा नाश निश्चयी गुरुभक्तीने होणे शक्य आहे. गुरुसेवेमध्ये जो भक्त पाठीमागील व पुढील विचार न करता निश्चयी सेवा व भाव समर्पित करून चालतो, अशा भक्तास क्षणात प्राप्ती व माझ्या अनुभूतीची प्रचिती प्राप्त होते. ज्या भक्तामध्ये चंचलता, अस्थिरता व डळमळता व बुद्धीची दुय्यमता आहे, अशा भक्तास माझ्या प्रचितीची, अनुभूतीची प्राप्ती होणे कठीण आहे. या सर्व गोष्टीचे एकाग्रतेने माझ्या कृपेची प्राप्ती होणे शक्य आहे. गुरुभक्तीमध्ये संचिताचा नाश होत असता खडतर त्रास व परीक्षा असतील तरी जो माझ्या चरणाशी निश्चय राहतो असा भक्त संचिताचा नाश व पूर्वकर्माचा नाश करू शकतो व आपल्या गुरु व आपल्या कृपादृष्टीस पात्र ठरू शकतो. तो अग्निप्रमाणे शुद्ध होऊन दिव्य प्रकाशात लीन होतो. तो दिव्य प्रकाश म्हणजेच माझे स्वरूप होय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, असंख्य संकट, पूर्व प्रारब्ध, पूर्व पाप हे संपवण्याचं सामर्थ्य फक्त गुरुच्या मार्गात आहे. दुय्यमता, मनात विकल्प जर आणला तर आपण त्यापासून दूर होऊ शकतो. म्हणून परमेश्वर म्हणजेच गुरु दत्त महाराज हे अविनाशी तत्व आहे आणि ह्या तत्वाचा लाभ घेऊन आपण आपल्या जन्माचं कल्याण करू शकता.